गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मंडळी, चला गोष्टींच्या दुनियेत या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आषाढी एकादशीपासून सुरू झालेला हा व्रतवैकल्यांचा सारा काळ. या व्रतवैकल्यांना खरा बहर येतो तो श्रावण महिन्यात. उत्तम श्रवण, उत्तम चिंतन आणि उत्तम आचरण केलं की भाद्रपद महिन्यात भद्रपद पडायला मदत होते असं म्हणतात. आणि हे पद भद्र म्हणजेच चांगलं पडावं ह्याच्याकरता त्याआधी येणाऱ्या श्रावण महिन्यात उत्तम श्रवण करून उत्तम व्रतवैकल्य करावी असं पूर्वापार आपले पूर्वज आपल्याला सांगत आलेत. प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगळं, प्रत्येक दिवसाच्या अनुषंगानं येणारं व्रत वेगळं, त्या व्रताची साधन सामग्री, त्यासाठी लागणारी सारी उपकरणं. खरं तर हा एक प्रकारचा सोहळाच आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी मेघ ऊन पडे, असं म्हणणारी ही बालकवींची कविता. पावसाची रिमझिम सुरू होते, झर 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 येणारा पाऊस तापलेल्या धरणीला शांत करतो आणि तिचा तृषार्तपणा घालवतो. निसर्गामध्ये सुरू असलेलं हे सृजनत्व आपल्याही आयुष्यात यावं, मागची सारी इडापिडा संपावी आणि नव्या आयुष्याला सुरुवात व्हावी म्हणून तर नसतात काही व्रतवैकल्य. दर वाराचं महत्त्व वेगळं आहे, दर वारासाठी असलेल्या व्रताची कहाणी वेगळी आहे आणि त्या अनुषंगाने येणारं फळ सुद्धा वेगळं आहे. कोणी कधी, काय, कुठे, का आणि कशाला करायचं ह्याची उत्तरं देणाऱ्या या कथा.
आज श्रावणातला शनिवार आहे. आपल्या घराघरातलं कालनिर्णय उघडून पाहिलं मंडळी तर या शनिवारसाठी कालनिर्णय आपल्याला अश्वत्थ मारुती पूजन करायला सांगताय. कशा करता सांगितलं असेल हे? आणि शनिवारला एवढं महत्व तरी कशा करता? शनीचा वार म्हणून शनिवार. घरातली करती सवरती जुनी जाणती माणसं या शनिवाराला तर न करत्याचा वार असं म्हणतात. पण खरं सांगू का, हा न करत्याचा वार का आहे? शनिवार हा आहे मारुतीचा वार. दासांमध्ये श्रेष्ठ दास मानला जाणारा हा मारुती. स्वधामासी जाता महाराज राजा, हनुमंत तो ठेविला याची काजा, सदा सर्वदा ध्यान लाव लावून राहे, खळे गांजिता रामदासासी पावे. कोणी एखाद्या रामदासाला त्रास दिला तर त्याचं रक्षण करण्याकरता मी या भूतलावर अखंड आहे अशी ग्वाही देत आजही हा मारुतीराय उभा आहे. नव्हे, प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी सुद्धा त्याला याच करता चिरंजीव पद दिलं नसेल कशावरून? याच मारुतीची या दिवशी पूजा करायची आपल्याकडे पद्धत आहे. मारुतीची पूजा करायची हे तर कळलं, पण अश्वत्थ हे वेगळं नाव त्याच्याकरता का लावलं असेल? मंडळी, ज्या भगवंताला अनेक व्रत वैकल्य करून आपलंस करून घ्यायचं, तो भगवंत वाटतो तेवढा, दिसतो तेवढा साधा सोपा सरळ अजिबात नाहीये. अहो, त्याला मिळवायचं म्हणजे प्रत्येक वेळेस पराकोटीची कसोटी पार करायची, स्वतःला सिद्ध करायचं आणि बावन कशी सोन्यासारखं झळाळत राहायचं. त्याच्या भक्ताला अनेक परीक्षा द्याव्या लागतात आणि त्यातल्या अनेक परीक्षा त्या भगवंतानंच घेतलेल्या असतात. व्यवहारातला विचार केला तर जितकी उत्तम डिग्री, जितके उत्तम मार्क, जितकी उत्तम ग्रेड, तितकेच कष्टही करावे लागतात. हाच नियम अध्यात्मात लावलात तर ह्या साऱ्या गोष्टीचं गणित सुटेल. काय आहे आजची कथा? धनंजय नावाचा एक ब्राह्मण, त्याची परीक्षा घेण्याचं त्याचं आराध्य असलेल्या भगवान विष्णूंनी ठरवलं. ही परीक्षा सुरू झाली आणि या धनंजयाला दुर्दैवाचे दशावतार पाहावे लागले. त्याच्या मित्रमंडळींनी, नातेवाईकांनी, साऱ्यांनी त्याची साथ सोडली. त्याचा जो काही व्यवसाय पाण्याचा विषय होता तो पूर्णतः बंद पडला. अठरा विश्व दारिद्र्य त्याच्या घरामध्ये येऊन नांदू लागलं.
आता रोजची गुजराण करायची कशी? समोर आलेलं सगळं दुःख पाठीमागे टाकून उभं तर राहायला हवं, जगायला हवं आणि साऱ्या कुटुंबालाही सांभाळायला हवं. म्हणून हा या साऱ्या परिस्थितीत उभा राहिला. आणि एक दिवस घडला असा प्रसंग, भर थंडीचे दिवस. या थंडीच्या दिवसात आपल्याला गार वाऱ्यापासून, या थंड हवेपासून संरक्षण मिळावं म्हणून झाडाच्या काही फांद्या तोडून हा शेकोटी करत असे आणि त्याच्या उभेवर सारी रात्र घालवत असे. आजही त्यानं तेच केलं. काही झाडांच्या फांद्या तोडायचा प्रयत्न केला, काही तोडल्या देखील, आणि त्याच्या नकळत त्याच्या हातातल्या कुऱ्हाडीचा घाव पिंपळाच्या झाडाच्या फांदीवर बसला. पिंपळ म्हणजेच अश्वत्थ वृक्ष. या पिंपळाच्या झाडाचंही एक वेगळं महत्व आहे बरं, आयुर्वेदाच्या दृष्टीनंही आणि अध्यात्माच्या दृष्टीनंही. ज्यांना ज्यांना मुक्ती मिळत नाही त्यांच्याकरता हा पिंपळ म्हणजे मुक्तीचं द्वार असतो असं म्हणतात. कित्येक ब्रह्मसंबंध सुद्धा या पिंपळावरच वस्ती करून असतात. भगवान विष्णूंनी तर या पिंपळाला स्वतःचंच रूप आहे असं विभूती नाम अध्यायात सांगितलंय भगवद्गीतेच्या. आणि अशा या अश्वत्थाच्या पिंपळाच्या फांदीवरती या धनंजयाच्या हातातली कुऱ्हाड बसली आणि काय आश्चर्य, या झाडाच्या फांदीच्या लागलेल्या जखमेसारखा रक्ताचा प्रवाह सुरू झाला. जिथे फांदी तुटली तिथून रक्त वाहू लागलं. धनंजय घाबरला. काय घडलं हे अवचित? असं कधी घडलेलं पाहिलं नव्हतं. विलक्षण आहे हे. आश्चर्य, भीती, सारे भाव त्याच्या चेहऱ्यावरती दिसायला लागले. आणि त्याच्याही पुढे एक आश्चर्य घडलं. हे रक्त वाहत असताना बघत असणारा धनंजय अजूनच आश्चर्यचकित झाला, कारण ही घटना घडल्या क्षणी तिथे भगवान विष्णू प्रगट झाले. आणि भगवंतांनी सांगितलं, धनंजया, स्वतःला माझा भक्त म्हणवतोस आणि माझ्यावरच वार करतोस. अरे, या अश्वत्थाच्या रूपाने मीच तर पृथ्वी तलावरती असतो, हे विसरलास कसा? तुझ्यामुळे आता मला पीडा झाली आहे, याची शिक्षा तुला मिळायलाच हवी. धनंजयानं माफी मागितली. भगवंतानं सांगावं, या साऱ्यासाठी तुला एकच गोष्ट मार्ग दाखवणारी आहे. कुठली? आजपासून रोज या अश्वत्थाची पूजा तू करत जा. अगदी रोज नाही जमली तरी शनिवारी तर करायलाच हवी. धनंजयानं हो म्हटलं. भगवंताला शब्द दिला त्याप्रमाणे सारं आयुष्यभर तो त्या पिंपळाची पूजा करत राहिला. या पिंपळाचं पूजन करता करता एक दिवस एक दिवस अशी अवस्था आली की त्याच्या या व्रतवैकल्याचं फळ म्हणून प्रत्यक्ष कुबेर महाराज त्याच्या पुढे प्रगट झाले. धनाची देवता असलेल्या कुबेरानं या धनंजयाचं सारं दारिद्र्य संपवून टाकलं. मंडळी, श्रावणातल्याच नाही तर इतर शनिवारी सुद्धा सूर्योदयापूर्वी या अश्वत्थाची पूजा करून त्याची प्रदक्षिणा घालण्याची आपल्याकडे प्रथा आहे. ज्यांना नेहमी शक्य नसतं ना त्यांनी किमान या श्रावणातल्या शनिवारी तरी हे व्रत करावं. दुधामध्ये बेलाचं पान घालावं, ते दूध पिंपळाच्या मुळाशी अर्पण करावं, त्याची पूजा करावी, त्याला प्रदक्षिणा घालाव्यात आणि त्याच्याकडे आपल्या सर्व पीडांचा परिहार व्हावा म्हणून प्रार्थना करावी. याचबरोबर या पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या मारुतीरायाच्या प्रतिमेला सुद्धा हात जोडायला विसरू नये बरं. थोडक्यात काय, मी सुरुवातीला म्हटलं तसं या सगळ्या महिन्यांमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक वाराच्या उपासनेत आमच्या हातून घडलेल्या चुकीच्या, अयोग्य पापकर्मांची सारी बेरीज होऊन जमा झालेल्या पापाचं परिवर्तन पुण्यात व्हावं ह्याकरता असतात ह्या साऱ्या प्रथा. दुर्दैवानं काय झालंय माहितीये का? आमच्या धर्मानं, आमच्या अध्यात्मानं, आमच्या वेदशास्त्र पुराणांनी आम्हाला सांगितलेल्या कित्येक गोष्टी आम्ही का करायच्या असे प्रश्न आम्ही अनेकदा विचारतो. आमची पिढी विचारते, आमच्या पुढची पिढी तर विचारेलच. अशा व्यक्तींना मला एकच उत्तर द्यावंसं वाटतं. श्रद्धा, विज्ञान याचा प्रचंड व्यासंग असणाऱ्या रामकृष्णांच्या पट्टशिष्यानी स्वामी विवेकानंदांनी एके ठिकाणी सांगून ठेवलंय, don't ask why and how. ज्या धर्मात, ज्या परंपरेत, ज्या संस्कृतीत, ज्या संस्कारात मी जन्माला आलो आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या पूर्वजांनी जे जे म्हणून केलं ते ते सारं करायला मी बांधील आहे. तिथे हाऊ आणि व्हाय हे दोन प्रश्न विचारू नयेत. किती दिवस करायचं आणि का करायचं त्यापेक्षा सुद्धा असा विचार करायला हवा की जे केल्याने माझ्या कुळाच्या कित्येक पिढ्या नव्हे नव्हे हे सारं ज्या देशात, ज्या भूमीत चालतं त्या भूमीची अखंड परंपरा आजही चालू आहे, जी सगळ्या विश्वाचं कल्याण करणारी आहे, त्या परंपरेचा पाईक होणं हे माझं आद्य कर्तव्य आहे असं समजावं आणि आपल्याकडे असणाऱ्या साऱ्या व्रतवैकल्यांना आनंदानं, श्रद्धेनं आणि भक्तीनं स्वीकारावं.
यद इच्छसी तद्ग्राह्यम या न्यायानं जो जे मानशील तो ते लाहो असं माऊली म्हणून गेली की नाही? आपल्याला जमेल तेवढं, जमेल तसं शुचितेनी आणि प्रेमानं केलं तर जे जे हवं ते मिळायला वेळ लागणार नाही मंडळी. चला तर मग करूयात आज अश्वत्थ मारुतीचं पूजन. चला गोष्टींच्या दुनियेत हे यूट्यूब चॅनल, या चॅनलतर्फे तुम्हाला अनेक अशाच कथा याही आधी ऐकायला मिळाल्या आहेत, इथून पुढेही ऐकायला मिळतील. या साऱ्या कथा तुम्ही मागच्या पिढीतले असाल, आत्ता मधल्या पिढीतले असाल, तुम्ही तर ऐकाच, पण भविष्य असणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा या ऐकायला लावा, त्यांना समजावून सांगा. कारण सरते शेवटी या साऱ्या व्रतवैकल्यांचा संबंध आमच्या निसर्गातल्या सृजनतेशी आहे, ज्याच्याशी आमच्या आयुष्याची नाळ जोडलेली आहे. श्रद्धा ठेवावी, त्या श्रद्धेचं फळ भक्तिरूपानं आपल्या पदरात आपण पाडून घ्यावं आणि ते फळ मिळो अथवा न मिळो, भगवंता केलं आहे ते तुझ्यापायी अर्पण करतो या शरणागत भावानं आयुष्य जगायला शिकावं. का माहितीये का? कारण असं जगल्यामुळे अशक्य असते ती गोष्ट सुद्धा आपल्या हातात सहज मिळते. हे पूर्वीपासून आम्हाला समजत आलंय हो, आणि आजही आम्हाला ते सापडणार आहे. ते एकदा सापडलं की उमजायला अवघड जाणार नाही. म्हणून हा सारा प्रपंच ह्या चॅनलला यूट्यूबवर, फेसबुकवर आणि टेलिग्राम सारख्या अनेक ॲप्सवरून आपण पाहू शकता, ऐकू शकता, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.